जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. विद्यार्थी मित्रांनो, आजचं चालू घडामोडी बघणार आहे आपण की 13 ऑगस्ट 2024. लक्षात घ्या मित्रांनो, चालू घडामोडी इथे बघतोय. तर या आधीचे सेशन तुम्ही बघितले नाही आहेत तर नक्कीच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली असेल तुम्हाला आणि ते आय बटनमध्ये प्रत्येक प्रिव्हियस लेक्चरची लिंक तुम्हाला दिलेली असेल. तर डेली लेक्चर बघायला यायचं मित्रांनो, कारण की आपला टायमिंग काय, सकाळी 8 वाजता आपलं लेक्चर यूट्यूबला असतं आणि डेली करंट अफेअर तुम्ही करायलाच हवं, जेणेकरून परीक्षेला करंट अफेअरचं जेवढं वेटेज आहे, आता प्रत्येक परीक्षेला तुम्हाला इथे नाही काहीतरी तर 10% करंट अफेअर तुम्हाला विचारलं जातं. परीक्षेच्या जर 10% तुम्ही म्हणताय तर खूप मोठं झालं, ठीक आहे. तर या अनुषंगाने तुम्ही करंट अफेअरवर थोडंसं लक्ष द्यायला हवंच. चला तर वेळ न घालवता आजच्या सेशनला सुरुवात करूया. तर मित्रांनो, अजून एक बॅच सुरू करायचा प्लॅन आहे माझा, मिशन कंबाईनची, ठीक आहे. जी MPSCसाठी तयारी करतात विद्यार्थी, KSO, STI आणि PSIची तयारी करताय, त्या विद्यार्थ्यांसाठी मिशन कंबाईन ही बॅच घेऊन येत आहोत मी. त्या बॅचमध्ये काय असेल तर प्रत्येक सब्जेक्ट वाईज आपण इथे MCQs ठेवणार आहोत, ठीक आहे. आणि ते पण चॅप्टर वाईज, म्हणजे ठीक आहे, म्हणजे प्रत्येक चॅप्टरला तुम्हाला जे काही क्वेश्चन बनलेले आहेत आधीच्या एक्झामला, म्हणजे ज्या झालेल्या एक्झाम आहे त्या एक्झाममधून आपण हिस्ट्री, जिओग्राफी, राज्यघटना, म्हणजे अर्थशास्त्र, विज्ञान या जे सब्जेक्ट आहे या सब्जेक्टमधल्या प्रत्येक चॅप्टर वाईज काय काय प्रश्न बनले ते प्रश्न घेऊन आपण इथे सोडवणार आहोत, ठीक आहे. ते जे प्रश्न बनले आहेत त्याचे अजून काय नवीन प्रश्न बनवू शकतात त्या चॅप्टरवर, याचं थोडंसं स्पष्टीकरण घेऊन आपण इथे मिशन कंबाईन ही सिरीज चालू करत आहोत. तर असा प्रयोग आजपर्यंत कोणी चॅप्टर वाईज केलेला नाही आहे की MCQs घेऊन तो प्रयोग पहिल्यांदा आपण करतोय. नक्कीच मला असं वाटतं मित्रांनो की या सिरीजमध्ये तुम्ही जॉईन व्हावं. त्यासाठी फक्त काय करायचं, चॅनलला सबस्क्राईब करत चला आणि लवकरात लवकर मी तुम्हाला ही बॅच घेऊन येईल. एक्झामला अजून वेळ आहे आपल्याकडे, हा पुरेसा वेळ आहे, तर नक्कीच आपण ही सिरीज पेपरच्या आधी तुमचे पूर्ण जेवढे चॅप्टर आहेत ते कव्हर करण्याचा प्रयत्न करू, ठीक आहे. तर नक्कीच या सिरीजसाठी जॉईन व्हा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रांमध्ये शेअर करायला मात्र विसरू नका. चला तर पहिल्या प्रश्नावर जाऊया आजच्या. काय प्रश्न आहे पहिला, की केंद्रीय कॅबिनेट सचिव पदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर ऑप्शन तुम्हाला दिलेलीच आहेत, पण उत्तर काय, KV Somanathan यांची कॅबिनेट सचिवपदी नियुक्ती झालेली आहे.
अहमद यांची कोणत्या देशाच्या सरन्यायाधीशी पदी निवड झालेली आहे? तर कोणत्या देशाचे हे सरन्यायाधीश झाले आहेत? तर बांगलादेश या देशाचे. कोण? रेफत अहमद. आता बांगलादेशवर का बरं प्रश्न पडत? कारण की सध्याच्या घडात बांगलादेशमध्ये भरपूर काही घडून गेले, तर बांगलादेशबद्दलचा प्रश्न परीक्षेला नक्कीच पडणार म्हणजे पडणार. तर त्याच्याबद्दल थोडंसं रीड करणं आवश्यक आहे. ठीक आहे, त्याच्याबद्दल जे काही प्रश्न बनतील ते आपण नक्कीच करंट अफेअरमध्ये कव्हर करणार आहोत. तर हा टॉपिक तुम्ही मिस करायचा नाही, कारण की हा सध्याच्या घडीला खूप मोठा टॉपिक होऊन बसलेला आहे बांगलादेश. पूर्ण वर्षभर तरी जेवढ्या एक्झाम होतील त्या एक्झाममध्ये बांगलादेशबद्दल नक्कीच क्वेश्चन तुम्हाला बघायला मिळणार आहे. ठीक आहे, तर तिथले पंतप्रधान कोण आहे, तिथले कोणत्या पक्षाचे आहेत, तिथले सरन्यायाधीश कोण आहेत, तिथे नेमकं काय चाललं आहे, कशी स्थिर होईल बांगलादेशची सिच्युएशन, या नक्कीवर नक्कीच प्रश्न बघायला मिळतील. आणि कोणते कोणते देश त्यांना मदत करेल याच्यावर सुद्धा. महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात पादत्राणे आणि चर्म उद्योग समूह विकास प्रकल्पाची उभारणी करण्यात येणार आहे? महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात? तर कोणत्या जिल्ह्यात होणार आहे मित्रांनो? तर हे होणार आहे रायगड जिल्ह्यामध्ये. ठीक आहे, इथे पादत्राणे आणि चर्म उद्योगाचा प्रकल्प उभा राहणार आहे. ठीक आहे, कोणत्या? रायगड जिल्ह्यामध्ये. मागील 6 वर्षात देशभरात महिलांच्या श्रम भागीदारीत किती टक्के वाढ झाली आहे? बघा, हा प्रश्न पण IMP आहे. तर मित्रांनो, देशभरात 14% भागीदारी मध्ये वाढ झाली. किती? 14% वाढ झाली. ही कुठे? देशभरात. ठीक आहे, आता महाराष्ट्रात बघू आपण. महाराष्ट्र राज्यात श्रम भागीदारीत महिलांचे प्रमाण किती टक्के आहे? तर शॉकिंग आकडा आहे मित्रांनो, तर तो आकडा आहे मित्रांनो किती? 40%. बघा, आपल्या महाराष्ट्रात 100% मध्ये 40% श्रम भागीदारी ही महिलांची आहे, म्हणजे 60% पुरुषांची आहे. बघा, खूप मोठा आकडा आहे, खूप छान आकडा आहे. म्हणजे महाराष्ट्रात खूप चांगल्या प्रकारे प्रगती करतोय पुरुष आणि महिलांमध्ये दोन्ही सुद्धा. म्हणजे पुरुषांच्या बरोबरीने आज महिला काम करतात महाराष्ट्रात. बघा, आता 77व्या लोकार्नो चित्रपट महोत्सवात पार्दो अला कॅरिरा. ठीक आहे, आता हा एक विदेशी पुरस्कार आहे. ठीक आहे, आता हे लोकार्नो कुठं आहे? तर हे स्वित्झर्लंडमध्ये आहे. तर पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? तर मित्रांनो, हा 77वा जो हा पुरस्कार समारंभ झाला, तर याच्यामध्ये मित्रांनो शाहरुख खान यांना हा पुरस्कार मिळाला. तर हे पार्दो अला कॅरिरा हा पुरस्कार जो आहे तो शाहरुख खानला मिळाला. याचा जर इंग्लिश अर्थ काढायचा म्हटला तर लाईफ टाईम अचिव्हमेंट पुरस्कार यांना मिळालेला आहे. ठीक आहे, पण शाहरुख खानला झाला होता समारंभ स्वित्झर्लंडमध्ये.
गुजरात साहित्य अकादमीचा कवी नर्मद पुरस्कार कोणाला मिळाला आहे? मित्रांनो, हा मिळाला आहे बाबा भांड यांना. बाबा भांड यांना नर्मद पुरस्काराने जाहीर झाला त्यांना. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये कोणत्या देशाने सर्वाधिक पदके जिंकली? तर कोणता देश बनला मित्रांनो? अमेरिका हा देश बनलेला आहे सर्वाधिक पदके जिंकणारा. किती मिळाले तर ते बघूच आपण. 131 पदके त्यांना मिळाली. त्याच्यामध्ये बघा आता पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत अमेरिकेने सर्वाधिक किती सुवर्णपदक जिंकली? मित्रांनो 40 सुवर्णपदक जिंकली अमेरिकेने. एकूण किती? तर बघा पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत एकूण किती पदके जिंकली? तर 131 पदके जिंकली. किती? 126 जिंकली. 131 नाही, 126 पदके जिंकली. पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत चीनने एकूण किती पदके जिंकली? तर यांनी 91 जिंकली. चायनाने किती जिंकली? तर 91 जिंकली. चायना आणि अमेरिकेची जी गोल्ड होते म्हणजे सुवर्ण पदके होती सेम होती 40-40. तर पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत पदक तालिकेत भारत देश कितव्या क्रमांकावर आहे? तर यावेळेस भारत देश कितव्या क्रमांकावर आहे मित्रांनो? तर तो आहे 71व्या क्रमांक. पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत भारताने एकूण किती पदके जिंकली? तर मित्रांनो एकूण किती पदके जिंकली? 6 जिंकली. तर या 6 मध्ये रौप्य पदक होतं आपलं एक, ते नीरज चोप्राने आणलं होतं, ठीक आहे, आणि बाकी कांस्य पदक होते. कांस्य पदक किती होते? 5. तिमोर लेस्ते देशाचा सर्वोच्च नागरिक सन्मान ग्रेट कॉलर ऑफ ऑर्डरने कोणाला सन्मानित करण्यात आला आहे? तर कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? पुरस्काराने द्रौपदी मुर्मू यांना सन्मानित करण्यात आला आहे. उदार शक्ती 2024 युद्ध सराव कोणत्या दोन देशादरम्यान आयोजित करण्यात आला होता? मित्रांनो स्टार प्रश्न आहे, परीक्षेला असे प्रश्न बघायला मिळतात, तर नक्की हे जे युद्ध सराव होतात त्यांच्यावर थोडंसं लक्ष द्यायचं. तर मित्रांनो हा झाला होता भारत आणि मलेशियामध्ये, ठीक आहे, उदार शक्ती. बँकिंग कायदे सुधारणा विधेयक 2024 कोणी लोकसभेत सादर केले? मित्रांनो हे केलं होतं निर्मला सीतारामन यांनी. ठीक आहे. तर आजच्या सेशनचे म्हणजे आजच्या डेटचे जे करंट अफेअरचे जे प्रश्न संभाव्य बनू शकतात ते सगळे आपण इथे कव्हर केले. तर मित्रांनो लेक्चर कसं वाटलं तर हे नक्कीच लाईक करायचं आहे, करून सांगायचं आहे, मला कमेंट करायचं आहे. जर तुम्हाला काही अडचणी असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगू शकता, त्याच्यावर नक्कीच आपण लेक्चरमध्ये बोलत राहू. विषय आहे आपला मिशन कंबाईनचा, तर लवकरात लवकर सुरू करण्यासाठी मी जे टार्गेट ठेवलं होतं ठीक आहे, ते तुम्ही नक्कीच पूर्ण करावं. मित्रांमध्ये शेअर करा, म्हणजे मला समजेल एक्झॅक्टली MPSCची तयारी करणारे किती विद्यार्थी आपल्या चॅनलवर आहेत. त्या अनुषंगाने आपण त्यांच्यासाठी ही बॅच चालू करू. तशी चालू आपण कन्फर्म करणारच आहे, पण अजून थोडंसं वेट करा, लवकरात लवकर आपण ती सुरू करूया. आणि अजून जे विद्यार्थी नवीन येत आहेत तर त्यांनी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करत चला, कारण की हा कंटेंट परीक्षेला खूप इम्पॉर्टंट आहे, हे सगळ्यांनाच माहिती आहे. ठीक आहे, आणि लेक्चर आवडत असेल तर लाईक करायचं आहे आणि कमेंट करून नक्कीच कळवायचं आहे मला. चला भेटूया आता उद्याच्या सेशनमध्ये. Have a nice day.